हां. मी Sachin Sawant आत्ताच मतदान करून आलो आणि मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ही मतदानाची प्रक्रिया होते आहे. तिथे मार्कर पेननं तुम्हाला शाई लावली जाते आणि ती नेलपॉलिश रिमूव्हरने काढली जाऊ शकते. आता माझ्या पत्नीने मला सांगितलं. मी आत्ता माझं स्वतःचं काढलेलं आहे, ते आपण पाहून घ्यावं. आता आपण माझ्या पत्नीचं बघूया, तिचं कसं काढता येतं आहे ते. याचा अर्थ नेलपॉलिश रिमूव्हरने देखील ही शाई काढता येऊ शकते, हे यातनं सिद्ध होतं.
लाईट होते फक्त ते. गेलं. You can go and vote again.
हां. मी Sachin Sawant आत्ताच मतदान करून आलो आणि मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ही मतदानाची प्रक्रिया होते आहे. तिथे मार्कर पेननं तुम्हाला शाई लावली जाते आणि ती नेलपॉलिश रिमूव्हरने काढली जाऊ शकते. आता माझ्या पत्नीने मला सांगितलं. मी आत्ता माझं स्वतःचं काढलेलं आहे, ते आपण पाहून घ्यावं. आता आपण माझ्या पत्नीचं बघूया, तिचं कसं काढता येतं आहे ते. याचा अर्थ नेलपॉलिश रिमूव्हरने देखील ही शाई काढता येऊ शकते, हे यातनं सिद्ध होतं.
लाईट होते फक्त ते. गेलं. You can go and vote again.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.